गेल्या अनेक दिवसापासून सिन्नर नगर परिषदेतील कंत्राटी कामगार हे आपल्या रास्त मागणीसाठी कंत्राटदार यांच्याशी वारंवार संपर्क करीत होते. मात्र त्यांच्या कुठल्याही मागणीची पूर्तता न झाल्याने त्यांनी हा लढा आता तीव्र करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण कामगार कर्मचारी सेनेच्या साथीने युनियनची स्थापना केली आहे. आरोग्य विभागातील कर्मचारी व सिन्नर नगर परिषदेतील कंत्राटी कर्मचारी यांनी एकत्रित येत सिन्नर नगर परिषदेत या युनियनची विविध पदाधिकारी यांच्या उपस्थितीत युनियनच्या नामफलकाचे अनावरण केले आहे. कोरोनासारख्या महाभयंकर संकटावेळी कोरोना योद्धा म्हणून काम करणारे आरोग्य कर्मचारी व सिन्नर नगर परिषदेतील सफाई कामगार यांना शासनाकडून आलेल्या कोरोना काळातील वाढीव वेतन तसेच त्यांच्या हक्काचे किमान वेतन देखील संबंधित कंत्राटदारांकडून मिळाले नाही. तरी देखील या कर्मचाऱ्यांनी कोरोना काळात आपले कर्तव्य चोख बजावले आहे. संबंधित ठेकेदाराकडून आजही वेतन पूर्ण अदा न होता सिन्नर नगर परिषदेने संबंधित ठेकेदारांकडून सफाई ठेका काढून घेत दुसऱ्या ठेकेदारांना दिल्याने कामगारांना त्यांच्या वेतनाची चिंता सतावत असल्याने त्यांनी एकत्रित येत याबाबत विचारणा केली असता समाधानकारक उत्तरे न मिळाल्याने त्यांनी आपल्या न्याय हक्कासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कामगार कर्मचारी सेनेची युनियनची स्थापना करत एक प्रकारे लढा देण्यास सज्ज झाले आहे. नुकतेच या युनियनच्या नामफलकाचे अनावरण प्रदेशाध्यक्ष रतनकुमार इचम, जिल्हाध्यक्ष अनंता सूर्यवंशी, उपजिल्हाध्यक्ष नामदेव पाटील, शैलेश यलमामे, शहराध्यक्ष निखिल लहामगे, सिन्नर महिला तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, महिला जिल्हाध्यक्षा कामिनी धोंडे, पद्मिनी वारे आदींच्या उपस्थितीत सदरील युनियनच्या नामफलकाचे अनावरण करण्यात आले. या प्रसंगी सिन्नर नगर परिषदेतील लखन खर्डे, एकनाथ दिघे, शुभांगी धोत्रे, मालिनी कांबळे, माधव भांगरे, सचिन ढेंगळे, निलेश जाधव, संदीप जाधव, विकास सोनकुसरे, संजय खैरे, सतीश सोनकुसरे, मनोज भोळे, एकनाथ नलगे, गौरव भडांगे, राजेंद्र जगताप, कंत्राटी कामगार, आरोग्य कर्मचारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
कामगारांच्या हितासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही महाराष्ट्रात आता मोठ्या प्रमाणात झटत आहे. तुम्ही बघत असाल, इंडस्ट्री असेल किंवा औद्योगिक क्षेत्र असेल किंवा महानगरपालिका क्षेत्र असेल, ज्या ज्या क्षेत्रांमध्ये जिथे जिथे कर्मचाऱ्यांवर अन्याय होतो त्या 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 ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी जाऊन हे करताय. तुमच्या सिन्नर नगरपालिकेचं आज उद्घाटन झालेलं आहे. तुमच्याकडे भविष्यात काही त्या कंत्राटी कामगारांच्या प्रश्न असतील किंवा महानगरपालिकेचे कम काम का कामगार आहे किंवा कर्मचारी आहे त्यांच्या संख्येसंदर्भात ज्या काही अडचणी असतील त्या त्या वेळोवेळी जिल्हाध्यक्ष असतील, किंवा उप प्रदेश उपाध्यक्ष असतील, आपले प्रदेश सरचिटणीस अशोक भाऊ असतील, त्या वेळ टू येऊ वेळोवेळी येऊन आम्ही ते प्रश्न सॉल्व्ह करू.
आज आपली इथे कर्मचाऱ्यांची कर्मचारी संघटना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तयार झालेली आहे. तर तुम्ही सर्वांनी माझ्यासोबत असेच संघटित राहा. तुमच्या ज्या सर्व अडचणी आहेत त्या आपण लवकरच सॉल्व्ह करू. आणि तसेच तुम्हाला जे कॉन्ट्रॅक्टदारांकडनं तुमची पिळवणूक होती, तुमचा पी एफ दिला जात नाही, तुम्हाला सुरक्षितेबाबतीत तुमची काळजी घेतली जात नाही, त्या सर्व लवकरात लवकर आम्ही सर्व मिळून व आपले प्रदेशाध्यक्ष सर्व मिळून लवकरात लवकर सॉल्व्ह करू.
या पक्षामध्ये सामील होऊन ओझाताईंच्या संपर्कामध्ये राहून त्यांच्या अडचणींचा त्यांनी जो पाढा वाचला ते ऐकल्यानंतर त्यांनी संबंधित आमचे जे वरिष्ठ आहेत, पण जे जे आपला जे जे कारणं सांगितली आहेत, जे पी एफ मिळत नाही, कर्मचाऱ्यांना वेळेवर रोजगार उपलब्ध होत नाही, पगार मिळत नाही आणि ज्या काही अनेक समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचं कार्य कार्य जे आहे ते आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जरूर केलं जाईल, याची मी तुम्हा सर्वांना गा ग्वाही देते. आमचे सर्व प्रतिष्ठित जेवढे प्र पदाधिकारी आहेत तसेच न सिन्नर तालुक्याच्या तालुका अध्यक्ष ओझाताई आपल्या संपर्कात राहून आपल्या अडचणींचा आढावा घेऊन तुम्हाला योग्य ती कारवाई, योग्य ती मदत केली जाईल.
गेल्या अनेक वर्षापासून आमचं युनियन काढायचं काढायचं असं ठरलं होतं, परंतु काही पक्क होत नव्हतं. त्याला अनेक बाबी कारणीभूत आहे की हा आमचा कामगार आधीपासून अशिक्षित आहे, त्यानंतर काही गोष्टी माहीत नाही का सहा सकाळी सहा वाजेला एकदा इथं आलं, ड्युटीला चढलं की घरी जायला दोन तीन वाजतात. पण मग बाकीच्या ज्या गोष्टी आहेत की आपल्याला पी एफ किती आहे का काय पगार किती मिळावा, परत आमचा जो पी एफ कापला जातो त्याच्या ठेकेदाराने किती टाकावे, अशा अनेक अनेक ज्या एस आय काय असते ती एस आय पद्धती आम्हाला कोणाला माहिती नाही. याला कारण साहेब एकच का आमचा हा जो कामगार आहे अशिक्षित आहे आणि अशिक्षित असल्यामुळे या गोष्टींकडे दुर्लक्ष झालं आणि गेल्या पाच वर्षापासून आमचं युनियन काढू काढू असं चाललं होतं. परंतु साहेब मागच्या महिन्याचा पेमेंट आमचा आज पंचवीस तारीख आहे तरी झालेली नाही आहे, झालेला नाही आहे. तर त्यासाठी आम्ही परवा कामही बंद केलं होतं, परंतु ते काम बंदही करून इथं सी ओ साहेब हजर नसल्यामुळं मग ते पुन्हा दुसऱ्या दिवशी आम्ही काम चालू केलं. पण त्याच दिवशी आम्ही ओझा मॅडमच्याला संपर्क करून काही येत्या एवढ्या एक दोन दिवसात मॅडम आम्हाला तुमची युनियन लावायची आहे म्हणून आम्ही, कारण की साहेब पाणी पुरवठा विभागाचे जर बारा जण या ठिकाणी युनियन लावून आपल्या न्याय हक्कासाठी लढू शकतात तर मग आमचे शंभरच्या पुढे या ठिकाणी सफाई कामगार आहेत, मग त्यांनी का नाही लढावं म्हणून सगळ्या कामगारांनी कालच्या एवढ्या दोनच दिवसात पूर्ण मनाशी ठाम पक्का निर्णय करून ओझा मॅडमला संपर्क साधून या ठिकाणी आज महाराष्ट्र नवनिर्माण सिन्नर नगर परिषद कामगार सेनेचा शाखेचा फलक या ठिकाणी आजपासून सुरू केलेला आहे. साहेब, आमची तुम्हाला सगळ्या कामगारांतर्फे मी तुम्हाला एकच विनंती करतो की हा जो तुमचा असा पाठिंबा आहे इथून पुढे ही कंटिन्यू राहू द्या, दुसरं आम्हाला एक काहीही नकोय.
का आम्ही लढत राहावा, पण कोणत्या बेसवर लढत राहावा? लढायचं म्हणजे कसं, आम्हाला तलवार कशी धरायची हेच माहीत नाही. पहिल्यांदा तलवार कशी धरायची, संघर्ष कसा करायचा याला मार्गदर्शन करायला कोणीच नव्हतं आम्हाला. पण आम्हाला माणुसकीसारखे प्रेमळ असे माणसं भेटले आणि त्यांच्या जिव्हाळ्याने ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना उभी राहिली. एवढं तर नव्हे, तळागाळाच्या समाजाला किंवा कामगारांना न्याय हक्क वाचा फोडणारी एकमेव संघटना म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. एवढं झालं म्हणजे काय काम संपलं नाही आपलं आलं. आपल्याला पुढं संघर्ष करायचा आहे, लढायचं, नुसतं लढायचं नाही पण त्याला काय काय लागतं हे पण आपल्याला गरजे गरजेची वस्तू आहे. आपण नुसतं संघटन झालं म्हणजे सगळं काम झालं असं नाही. आपल्या ज्या पाठपुरावा असन, उदाहरण आमचं द्यायचं उदाहरण तर आम्ही सिन्नर नगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त पाच ते पन्नास जवळजवळ वीस वर्षापासून या सिन्नर नगरपालिकेत स्वच्छ अभियानमध्ये आणि आरोग्य विभागामध्ये काम करत असून आमची कोणीच काळजी घेतली नाही. फक्त अधिकाऱ्यांनी सांगावं का आमचे इकडं काम आहे तिकडं काम आहे, पण असं शब्बासकी द्यायला कोणीच तयार होत नाही. अरे तुमच्या अडचणी काय, तुमच्या समस्या काय, तुमचं दुखतं काय, आजारी झाले काय, हे विषयच राहतो साईडला. फक्त आम्ही यायचं काम करायचं. आम्ही आता सांगायचं म्हटलं आता आपल्या महाराष्ट्रामध्ये मला आठवतं म्हणजे एवढं आठवत नाही, पण हिटलर होते काही, तशी या नगरपालिकेत आणखीन हिटलर झाले. ते हिटलर अजून त्याला आम्हाला गुलामच समजा, पण आम्हाला गुलामगिरीतून मुक्त देण्याचं कामकाज महाराष्ट्र निर्माण निर्माण सेनाच करेल हे आम्हाला विश्वास आहे. आणि या विश्वासाने ही शाखेचं उद्घाटन केलंय. या प्रसंगी अजून एक सांगायचं विशेष आहे, आमच्या जे अत्याचार आहे ना ते अत्याचार आता वारंवार वाढू राहिले. कुणी येतं आमच्यावर दादागिरी करतो, कोण आम्हाला कोण काय काय बोलतं आम्हाला आम्हाला माहीत नाही. जे आमचं नेहमीचं रुटीन आहे ते सुवट बिघडू राहिलं आता. म्हणजे जे आम्हाला काम करतं, आम करोनाच्या एवढ्या महामारीत आमच्या कामगाराला एक सुगट रोग झाला नाही हो, एक सुगट नाही, कुणी आजारी सुगट पडणार नाही, पण खुर्ची बसले नाही, मेलेच हे जिवंत आजारीच पडले, सगळ्यांना माहीत असं. पण आम्ही हे छत्तीस रोगावरच पाणी पेलेलं आहे, हे कामगार आहे. पण हे छत्तीस रोग आता आम्हाला पाठिंबा भेटलाय, छत्तीस नाही तुम्हाला अडोतीस का ना गुणधर्म दाखवणारच आहे, एवढी ग्वाही देतो.
सर्व प्रक्रियेमध्ये प्रामुख्यानं ज्या काम केलं त्या ओझाताई आणि बाकी आपण सर्वजण आज या शाखेचं ओपनिंग जिल्हाध्यक्ष आणि प्रदेश उपाध्यक्ष यांनी केलेलं आहे. या बोर्डाचं जे आजपासून काम सुरू झालेलं आहे हे प्रामुख्यानं मनसेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची जबाबदारी वाढलेली आहे आणि या जबाबदारीमध्ये तेवढीच जबाबदारी आपल्या सर्व कर्मचाऱ्यांची आहे. आपण कर्मचाऱ्यांनी याच्या पुढे एकजुटीनं आणि एक दिलानं सगळ्यांच्या एका आवाजात काम केलं पाहिजे. आपलं काम दररोजचं जे आहे ते करून त्याच्याबरोबर जे पक्षानं काम सांगितलेलं आहे तो प्रामाणिकपणे आपण काम केलं पाहिजे. याचा अर्थ असा आहे, या पक्षामध्ये प्रामाणिकपणाला जास्तीत जास्त किंमत आहे. प्रामाणिक काम केलं तर त्याचं जे प्रायश्चित्त मिळणार आहे ते आपल्याला चांगलं फळ मिळणार आहे, याच्यात तीळ मात्र शंका नाही. हा पक्ष गोरगरिबासाठी आणि सामान्य कामगारांसाठी त्यांच्या पाठीशी उभा राहणारा पक्ष आहे. हे आपण आतापर्यंत महाराष्ट्रात कित्येक उदाहरणं पाहिलेले आहेत आणि याच्यासाठी म्हणून आपल्याला मी एक विनंती करणार आहे की आपण जे जे पक्षाचे आदेश येतील ते तंतोतंत पाळायचे. याच्या पुढे आपल्याला कोणी धमकी देईल, कोणी काय बोलल, कोणी काय सांगल, कोणी काहीतरी गुगली टाकील की तुम्ही असं करू नका, तुम्हाला इकडे गेल्यावर जास्त मिळेल, तिकडे गेल्यावर हे व-, या भूलथापाला कोणाच्या बळी पडू नका. आपलं प्रामाणिकपणे काम करत राहा, आपल्याला योग्य ते या पक्षाकडून डायरेक्शन मिळेल. आपला याच्या पुढं पगार कोणी कापणार नाही, याच्या पुढं आपली ई एस I C भरली जाईल, याच्या पुढं आपला पी एफ भरला जाईल. ही गॅरंटी आमची पदाधिकाऱ्यांची आहे. आम्ही हे काम करणार आहे. याला कारण कसं आहे की याला कायदा आहे. तुम्हाला ई एस I C कोणाला माहीत नसेल, परंतु ई एस I C ही सिन्नर शहरासाठी आता लागू झालेली आहे गेले पाच महिन्यापासून. इथं वेगवेगळ्या दवाखान्यामध्ये त्यांचं टाईप झालेलं आहे. तुम्ही जर आजारी पडलात, तुम्हाला E S I C join केल्यानंतर तुम्हाला त्या दवाखान्यामध्ये फ्री ऑफ चार्जमध्ये तुम्हाला औषध पाणी मिळणार आहे, तुमच्या कुटुंबाचं औषध पाणी मिळणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर रजा टाकली तुम्ही त्या औषध आजारी असताना तर त्याचे पैसे पण ई एस I सीकडून मिळतात. या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला एक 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 करून सांगणार आहे.
आपला फन फलक अनावरण झालं. या अर्थाने आज आपलं खऱ्या अर्थाने कागदोपत्री काम, रीतिरिवाजाप्रमाणे काम, कायदेशीर कामकाज सुरू झालं आहे. या ठिकाणी मी ओझा मॅडमला विनंती करेल की आजपासून आपण सर्व या कर्मचाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे कायदेशीर सल्लागार म्हणून आपण यांच्या पाठीशी उभं राहावं. पक्षाच्या वतीने आपण आपलं कामकाज यांचं बघावं आणि ह्या कर्मचाऱ्यांना जे काही या ठिकाणी अडचणी आहे, आता पाटील साहेबांनी आहे तर त्यांचे एस I असेल, पी एफ असेल, या सर्व गोष्टीचा आम्ही तुम्हाला पाठपुरावा करू, सर्व तुम्हाला मार्गी लावून देऊ. आपल्या प्रत्येक अडचणीला, आपल्या प्रत्येक अन्यायाला आम्ही वाचा फोडू, त्याबद्दल दुमतच नाही. खरं तर या बोर्डात आणि या नावातच एवढा चमत्कार आहे की तुमचे निम्मे कामं आत्ताच झाले असं मी जाहीर करतो.
समोर समोरच्यांना सुद्धा माहिती आहे की आता आपल्याला काय काय सामोरे जायचंय, पण तुम्ही सुद्धा तुमचं शिस्तबद्ध काम केलं पाहिजे, तुम्ही तुमच्या कामाशी प्रामाणिक राहिला पाहिजे. काल रात्री उशिरा मला फोन आला आणि आज फलकचं अनावरण आहे आणि आम्ही लगेच आमचे बाकीचे कामं सोडले आणि पहिले तुमच्यासाठी इथं आलेलो आहे. पण इथे येण्यापूर्वी मी या नगरपालिकेतील काही माझ्या ओळखीच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा देखील केली. त्यांनी देखील तुमच्या कामाची शाबासकीच दिली आहे की खरोखर त्यांनी कोरोना काळात सुद्धा चांगले कामं केलेले, प्रामाणिक कामं केलेले, त्यांना तुमच्या सारख्या पाठिंब्याची गरज होती. तुम्ही लवकरात लवकर या, वेळेवर पोहोचा आणि फलकचं अनावरण करा. म्हणजे बघा, प्रशासन सुद्धा तुमच्या बरोबर आहे. त्यामुळे
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
आज ज्या एकजुटीने आपण सर्वजण इथं उभा आहात, असंच आपण पुढे एकजुटीने राहा, शिस्तबद्ध काम करा, आपल्या कामाशी प्रामाणिक राहा. आम्ही तुमच्या प्रत्येक अन्यायाला वाचा फोडू, एवढंच मी या ठिकाणी बोलतो.